आमदार shivendrasinghraje bhosale व आमदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोझर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. महाराष्ट्रासह साता समुद्रापार दुबई इथपर्यंत आपले समाजकार्य समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवणारे सुशीलदादा मोझर यांचे शेकडो चाहते सुशीलदादा मोझर यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी जमले होते. वाढदिवसानिमित्त साताऱ्यातील कनिष्क मंगल कार्यालय येथे आयोजित कार्यक्रमाला समाजाच्या विविध घटकातील, राजकारणातील, उद्योग विश्वातील अनेक जण उपस्थित होते. छत्रपती खासदार udayanrajebhosale यांनीही फोनवरून सुशीलदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अशा सर्वच मान्यवरांचे सहर्ष स्वागत आहे.
बबलूभैया शेख यांचा सत्कार माननीय.
सर्व स्टेजवर उभे असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण खाली जायचं आहे. कार्यक्रम आपल्याला सुंदर असा करायचा आहे. थोडंसं फक्त स्टेज थोडं क्लिअर करा. कार्यकर्त्यांना मनापासून विनंती आहे.
हॅलो, म्युझिक बंद करा, म्युझिक बंद करा. या ठिकाणी सुशील दादा, म्युझिक म्युझिक.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे हजारों साल ए हमारे. Happy birthday to Dada, happy birthday to Dada, happy birthday to Dada, happy birthday to.
प्रमुख पाहुणे वगळता बाकी स्टेजवर कोणीही उपस्थित राहू नये, बसू नये, उभं राहू नये अशी विनंती आहे.
ए, अरे केक कधी कापणार? खाली बसा सगळे, खाली बसा, खाली बसा सगळे.
चिंतन सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. याबद्दल.
सोबत टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याचे डॉक्टर तानाजी जाधव यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रमुख सर्वांना विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न व्हावं. कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी करतो आहोत.